Ambernath नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रचारात काँग्रेस पक्षानं आघाडी घेतली असून स्वामीनगरमधील रॅलीला इथल्या मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळालं. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 13 मधून हर्षदा पंकज पाटील, पेरुमल मुत्तू पेरुमल, प्रभाग क्रमांक 13 मधून धनलक्ष्मी जयशंकर आणि मनीष म्हात्रे, तर नगराध्यक्ष पदासाठी नूतन प्रदीप पाटील या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. प्रचाराच्या पहिल्या फेरीतच या उमेदवारांनी स्वामीनगरचा परिसर पिंजून काढला. Ambernath रेल्वे स्टेशन लगत असलेला स्वामीनगरचा परिसर कायम दुर्लक्षित राहिलाय. गेल्या 30 वर्षात या भागातील समस्या सुटू शकलेल्या नाहीत. त्यामुळे इथली जनता आता विरोधकांना जागा दाखवून देईल असा विश्वास यावेळी काँग्रेस शहर ब्लॉक अध्यक्ष प्रदीप पाटील यांनी व्यक्त केलाय. स्वामीनगरमधल्या गणपती मंदिरातून काँग्रेस उमेदवारांनी आपल्या प्रचाराचा नारळ फोडला. यावेळी मतदारांशी संवाद साधत त्यांच्या समस्याही जाणून घेतल्या. आजही इथल्या रहिवाशांना पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. तसंच इथं असलेलं घाणीचं साम्राज्य, शेजारच्या नाल्यातील अस्वच्छता, रहिवाशांचं आरोग्य, येण्या जाण्यासाठी पक्क्या पायवाटा अशा अनेक मुद्द्यांवर काँग्रेस उमेदवारांनी लक्ष केंद्रित केलंय. गेली अनेक वर्ष या प्रभागाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या नगरसेवकांनी इथं नेमकं काय केलं असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. विशेष म्हणजे काँग्रेसनं यावेळी इथं 2 स्थानिक उमेदवारांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. त्यामुळे इथं काँग्रेसला हमखास यश मिळेल असा विश्वासही यावेळी प्रदीप पाटील यांनी व्यक्त केला. Ekmat news, Ambernath.